मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग चार. अभी ना जाओ छोड़कर के दिल अभी भरा नहीं. राजीव, खूप क्यूट दिसता जेव्हा मी तुम्हाला चिडवते आणि तुम्ही खोटा खोटा राग दाखवता. पुरुषांना पण लटका राग येतो हे तुमच्याकडे पाहून जाणवतंय. खूप गोड आहेत हे क्षण, चिडवण्याचे आणि मनवण्याचे. राजीव, सदैव असेच राहा. जेवढे स्वीट तेवढेच खडूस, जेवढे संयमी तेवढेच खट्याळपण. या वेड्या मेघाचे खोडकर राजीव. जिन्यावरून दुडकत चालताना, हातात वेणीचा शेंडा फिरवताना, गालात गोड हसू दडवताना अन मनात तो असताना, मम्मा तू कुठे होती? जियाची हाक कानावर अन पाय थबकलेच पायरीवर. जिन्याच्या समोर जिया उभी, सोबत भारती दीदी. हो मम्मा, तू वर काय करत होती आणि डॅड कुठे आहेत? सिम्बासोबत उड्या मारणाऱ्या आर्यानेही थांबून विचारलेच. भाभी, आप शाम को पिझ्झा बनाने वाले हो ना? दोघी शोधत होत्या म्हणून तुम्हाला हाक दिली. भारती दीदींनी कसनुसं हसत स्पष्टीकरण दिलं. भैया भाभीच्या एकांतात अडथळा आणला नाही ना, आणि आता आपल्याला भाभी ओरडणार नाही ना, ही भीती चेहऱ्यावर. भारती दीदी, तुम्हीही भन्नाटच. मुलींनी धावत वर येऊ नये म्हणून इथेच अडवून धरलंय दोघींना आणि आम्हाला अलर्ट सिग्नल. राजीवना हे माहीत नाही म्हणून चिडलेत. मेघाने बारीकसे हसत ओठातच दीदींचे मानलेले आभार पोहोचले त्यांच्यापर्यंत. दीदी हलकसं हसून किचनकडे निघून गेल्या. बाहेर ढगांनी काळवंडलेले. तिने हातातील घड्याळात पाहिलेच. सव्वा चार होत आलेत. राजीव, तुमच्यासोबत वेळ कसा जातो समजतच नाही आणि कितीही वेळ मिळाला तरीही तो पुरत नाही. आणि समोर या दोघी मात्र ठाम उभ्या, मम्माच्या उत्तराची प्रतीक्षा. ती आपली आलटून पालटून दोघींकडे पाहत होती. काय सांगावे या गोंधळात? सारखं सारखं खोटं सांगायचं का की ऑफिस काम होतं? पण मग वर बसून ऑफिसचं काम का केलं असं विचारलं तर काय सांगायचं? दरवेळी खोटं बोलणं नाही पटत मला. काही उपाय आहे का यावर? देवा, तूच मार्ग दाखव. जिया, डॅडच्या रूमला पण रिनोव्हेट करायचंय ना, तेच डिस्कशन करत होते मम्मा आणि डॅड. मम्मीजींनी बाहेर येत जियाला सोफ्यावर बसायला नेलं. ही आघाडी मी सांभाळते हे मेघाला डोळ्यांनी सुचवत धीर दिलाच. मेघा, चिंता करू नको, मम्मीजी आहेत. देवा, मी खरंच नशीबवान. पुन्हा गोड हसू परतलं तिच्या ओठी.
डॅडच्या रूमचं? पण का? ती तर खूप मोठी आहे, त्यात काय चेंजेस करायचे? आर्याचा चिकित्सक प्रश्न होताच. हो आर्या बेटा, डॅडची रूम मोठी आहे, पण थोडी ओल्डच वाटते ना. टेन इयर्समध्ये कलर पण चेंज नाही केला. आणि आता मम्मा डॅडचं मॅरेज आहे, आपलं घर छान दिसायला हवं ना. तुमची दोघींची रूम अशी सुंदर सजणार, then डॅडचीही ब्युटिफुल हवी ना. कुशीत बसलेल्या नातींना प्रेमाने समजावणाऱ्या दादीजी. जिया आर्याने होकारात मान डोलावलीच. डॅडची रूमही रिनोव्हेट करणे गरजेचे आहे हे पटलेले. मेघा जवळच्या खुर्चीवर बसून दादीजी अन लाडक्या नातींमधील संवाद फक्त ऐकत होती. डॅड, तुझी पण रूम न्यू होणार ना? जिन्यावरून खाली येणाऱ्या त्याला ओरडूनच विचारणारी जिया. तो चमकला क्षणभर. तिच्याकडे नजर वळलीच. मेघाने सांगितले मुलींना? सरप्रायझिंग. पण त्याच्या डोळ्यातील प्रश्न अचूक ओळखत तिने नजरेनेच मम्मीजींकडे केलेला इशारा समजलाच त्याला आणि या संवादाची सूत्रे मॉमकडे आहेत हे जाणवले. मॉम, तुसी ग्रेट हो. बड़े छोटे सारे बच्चों की चिंता आपको ही है. Yes Sweetu, I think it's time to renovate it. समोरच्या सोफ्यावर बसत हलकासा कटाक्ष तिच्याकडे. तुझा डॅड तर माझं काही ऐकतच नाही. मग मीच मम्माला सांगितलं की तूच डॅडला समजाव आणि डिझाईन फायनल करून घ्या. मी किती बिच्चारी हे भाव दादीजींच्या चेहऱ्यावर. अन जिया आर्याला वाईट वाटलंच. हो दादीजी, डॅड चष्मा लावायलाही तयार नव्हते, कुणाचंच ऐकत नव्हते, पण मम्माने समजावलं आणि आता हेडेक नाही ना होत डॅड? त्याच्याकडे काळजीने बघत कुशीत शिरून बसलीच आर्या. नाही, आता हेडेक नाही होत. मम्माने छान एक्सप्लेन केलं, ऐकायला तर हवंच ना. तिच्याकडे हळूच पाहत चष्मा सारखा केलाच. माझी मम्मा आहेच बेस्ट. जिया येऊन तिच्या मिठीत. समोरासमोर बसलेल्या या चौघांकडे प्रेमाने पाहणाऱ्या मम्मीजी. कोणते डिझाईन दाखवा ना, हा जियाचा पुढचा प्रश्न. त्यावर समोर ठेवलेला लॅपटॉप उघडत तिने तयार केलेलं खास डिझाईन दाखवलंच. मम्मा is very talented हेही तेवढ्याच कौतुकाने दोघींना सांगितलं. डिझाईन मम्माने बनवले हे ऐकून तर जियाला प्रचंड आनंद. मेघाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत मम्मीजी आत निघून गेल्या. ती उठून किचनकडे. मुलींना पिझ्झा प्रॉमिस केलेला. जिया आलीच तिच्या पाठी, मम्माची किचन असिस्टंट आणि आर्या त्याच्याजवळ. तिने वळून एकदा पाहिलं त्याच्याकडे. समाधानी हसू त्याच्याही चेहऱ्यावर.
राजीव, मम्मीजींचं समजावणं तुम्ही ऐकायला हवं होतं. किती काय शिकण्यासारखं आहे एक पालक म्हणून. ही थोडीशी अवघड सिच्युएशन पण इतक्या उत्कृष्टपणे हाताळली. मुली खुश आहेत. डॅडची रूम रिनोव्हेट होणे आणि मम्माने त्याला मदत करणे हे दोघींनीही सहजच मान्य केले. ती रूम मम्मा डॅडची आहे हा उल्लेख तात्पुरता टाळला आहे, पण तेही हळूहळू समजावता येईल. जर मम्मीजी, पापाजी, आई, बाबा यांसारखे पालक आपल्या पाठीशी मार्ग दाखवायला सोबत असतील ना, तर हा प्रवास खूपच अवर्णनीय असेल आणि तितकाच सहज सोपा, ही खात्री आहे. सोमवारपासून चिमण्यांनी पिझ्झाची केलेली मागणी. परीक्षा संपली की नक्की पार्टी करू हे मम्माने दिलेलं प्रॉमिस. आणि आज मेहरा विलाच्या किचनमध्ये होममेड पिझ्झाची तयारी. दीदी प्लीज पानी दीजिए. आर्यासोबत किचनमध्ये डोकावणारा तो. ती पाठमोरीच उभी. जियाला एक एक गोष्ट सांगत पिझ्झा बेस तयार करण्यात मग्न. ती आणि जिया गेला अर्धा तास किचनमध्ये. अनेकदा किचनच्या दिशेने नजर वळवूनही ती दृष्टीस पडेना. मग एकच उपाय, किचनमध्ये डोकावण्याचा काहीतरी बहाणा. बाहेर धो धो कोसळणाऱ्या पावसात राजीवला अचानक तहान. भैया पानी तो है बाहर, डायनिंग पे जग रखा हुआ है. भारती दीदीही गालात हसू अडवतच बोलत होत्या. ओ, मी नाही बघितलं. बाहेर पाहत सारवासारव, पण तरीही किचनच्या दारातच घुटमळणे. ती आत्ता वळून पाहिल किंवा स्वतःच पाणी देईल ही अपेक्षा. ही मात्र त्याच्याकडे वळून पाहायचे टाळत कामात मग्न. राजीव, तुमचे हे खोटे खोटे बहाणे समजतात बरं. ये लीजिए भैया पानी. भैया इथे का आले आहेत याची पूर्ण कल्पना होतीच, तरीही दीदींनी पाण्याचा ग्लास भरून हातात दिलाच अन त्याला अजून थोडा वेळ रेंगाळण्याचे कारण सापडले. स्वीटू, पिझ्झा ऑर्डर केला असता ना? ओट्यावरील पिझ्झा साहित्याच्या पसाऱ्यावर नजर फिरवणारा तो. गॉड, मेघा आता पूर्ण संध्याकाळ इथे किचनमध्ये बसणार का पिझ्झा बनवत? बाहेर गेलो असतो ना फिरायला, पिझ्झाही खाल्ला असता बाहेरच. No dad, mamma healthy pizza बनवत आहे, होममेड अँड हेल्दी. जियाचं काम करतच त्याला समजावणं. Pizza and healthy. <laughs> त्याचं हसणं अन हिचं गर्रकन वळून पाहणं. रोखलेल्या डोळ्यातला तो राग. खजूरयुक्त श्रीखंडाची आठवण झालीच त्याला.
तुम्हाला काय काय बनवता येतं मेहराजी? आजही ते टप्पोरे रागीट डोळे हाच प्रश्न विचारत होते. I mean he special recipe असावी. Never heard about it and I am sure की हेल्दी अँड टेस्टी असणारच. वाघिणीला शांत करण्यासाठी कौतुकास्पद काही शब्द. जिया, असंही डॅडना पिझ्झा नकोच द्यायला. प्लेट भरून जिलेबी खाल्ली आहे, भूक तर नसणारच. वाघिणीने पंजा मारलाच. निशाणा अगदी परफेक्ट. पुन्हा त्याला जिलेबीवरून चिडवत ती हसत होती आणि तो रागात बाहेर निघून गेला. होममेड पिझ्झाचा घमघमाट. डायनिंगवर मुलींसोबत मम्मीजी पापाजीही विराजमान. गरम गरम पिझ्झावर सर्वांचे आक्रमण. तो मात्र मोबाईलवर प्रधानांशी बोलत, नुकतेच त्यांना पाठवलेले मेघाने बनवलेले डिझाईन डिस्कस करत दूर काचेजवळच्या सेटीवर. समोर स्क्रीनवर नजर अन कॉलवर सूचना. अहो घ्या. पिझ्झाची प्लेट त्याच्यासमोर धरत ती उभी शेजारी. कितीही वाद घातला तरी स्वतःच्या हातचा स्पेशल पदार्थ त्याला हक्काने खिलवणे हेही प्रेमच. माझ्यासाठी? रोखून पाहिलंच त्याने. आनंद तर झालेला, पण इवलूसा राग तिच्यावर. नाही, लॅपटॉपला भरवा, तो सकाळपासून उपाशी आहे ना. त्याची ही तिखट मिरची सरळ उत्तर देणे अपेक्षित नव्हतेच, पण या विचित्र उत्तराने गालावर हसू मात्र आलेच. Will call later असं म्हणत त्याने फोन बंद केला. ती थांबेल सोबत या आशेने, पण प्लेट त्याला सोपवून ती निघाली. मेघा, तुम्ही पिझ्झा खाल्ला का? थबकलीच. प्रश्न अपेक्षित होता. नाही, नंतर खाते. Sit, we will share. त्याने हलकसं हसत सहजच सांगणे आणि ही गोंधळलीच. आ, नाही नको, असं इथे बसून तुमच्यासोबत पिझ्झा. वळून मुलींकडे नजर गेली. त्या पिझ्झा खाण्यात मग्न, पण राजीवजींसोबत इथे बसू शकतो का? मुलींना काय वाटेल? शंका मनात. मेघा, जस्ट बिहेव नॉर्मली. त्यांचे मम्मा आणि डॅड सोफ्यावर बसून एका प्लेटमधून पिझ्झा शेअर करू शकतात. Just like best friends, it's normal. आपल्या दोघांचं बिहेवियर जेवढं नॉर्मल असेल तेवढंच जिया आर्याला आपल्या दोघांच्या रिलेशनबद्दल काही गोष्टी समजणे आणि एक्सेप्ट करणे सोपे जाईल. Don't you think so? त्याचं शांतपणे समजावणं आणि सोबत बसण्याचा आग्रहही. हं, हो. अस्फुट शब्दच ओठी, पण बसली सेटीवर.
दोघांच्या मध्ये ठेवलेल्या प्लेटमधून पिझ्झाचा एक एक पीस हातात घेताना एक निराळच हसू चेहऱ्यावर दोघांच्याही. तसं हे वागणं नॉर्मलच, पण काहीतरी वेगळं करत आहोत ही जाणीवही. मुलींकडे पाहिले तर त्यांनीही हात हलवत पिझ्झा यम्मी आहे असं सांगितलं. पण मम्मा डॅडचे पिझ्झा शेअर करणे पाहून दोघींच्याही डोळ्यातील भाव हसरेच होते. त्यात कुठलेही प्रश्नचिन्ह डोकावले नव्हते. मम्मा डॅडचे हे असे सोबत असणे चिमण्यांनी मान्य केले होते. राजीव, आपल्या नात्यात सहजता आणायचे छोटे छोटे प्रयत्न आवडले मला. मीही नक्की करेन काही प्रयत्न माझ्याकडूनही. नाहीतर तुमच्या प्रयत्नात शंभर टक्के तुमची साथ तरी नक्कीच देईन. चिअर्स मेघाजी. तिच्या हातातील पिझ्झाच्या तुकड्यावर स्वतःचा तुकडा आपटला आणि चीजला चीज जुळले आणि मग वेगळे करण्याची धडपड. त्यात पिझ्झावरील मक्याचे दाणे अन सिमला मिरची प्लेटमध्ये पडलीच. काय हे मेहराजी? पुन्हा पिझ्झा जैसे थे बनवत लटक्या रागाचं गोड हसू तिच्या ओठांवर. हम्म, रिअली हेल्दी पिझ्झा. जास्तीचे चीज हाताने उचलत डोळे मिचकावत तिला चिडवलेच. विदाऊट चीज पिझ्झा आमच्यात तरी बनवत नाहीत, पण या पिझ्झाचा बेस मल्टीग्रेन आटापासून बनवला आहे आणि खूप साऱ्या भाज्याही, टोमॅटो सॉसही घरगुती फ्रेश. त्याने वेगळं केलेलं चीज हक्काने उचलत स्वतःच्या तोंडात टाकलेच अन सोबत हेल्दीचे स्पष्टीकरणही. मी रेसिपी विचारलीच नाही, मला अनहेल्दी पिझ्झा आवडतो. मिश्किल हसत घास तोंडात भरत होता. Unhealthy pizza? खरंच? भुवया उंचावल्याच तिच्या. येस, एव्हरी पदार्थ हेल्दी असण्याची गरज नाहीच ना. I just don't understand this obsession about more and more healthy. पदार्थ हायजिनिक असावा, that's all. स्वच्छ हाताने स्वच्छ पॅनमध्ये प्रॉपर इन्ग्रेडियंट्स वापरून बनवावा, that's all. Pizza, burger, vada pav, chaat, sweets, chocolates आहेत अनहेल्दी. फ्राईड गोष्टी, गोड पदार्थ, excess in calories, not good for health, agreed. But we don't eat these things daily. Once in a while आपण बनवतो. Then त्यालाही हेल्दी बनवण्यासाठी धडपड का? अहो पण तरी त्यातल्या त्यात सकस आणि पौष्टिक खावं हा विचार. त्याचं म्हणणं पटत होतं, पण तरीही आपला मुद्दा सोडायचा नव्हताच ना. पौष्टिक आपण रोजच खातो. सब्जी, रोटी, dal, rice and salad. This is complete meal, healthy. See, medical रिझनसाठी काही पदार्थ अवॉइड करणं, कमी खाणं I can understand, but कधीतरी खायचा वडापाव का हेल्दी हवा ना? ती निरुत्तर पाहत होती एकटक.
टेल मी, तुम्ही वडापावला हेल्दी बनवणार कसा? त्यात आलू घालणार नाही का त्याला फ्राय न करता स्टीम करणार? मग वडापाव खाण्याची मजाच काय? वडापाव हा वडापावसारखाच हवा, स्पायसी, फ्राईड, क्रिस्पी अँड अनहेल्दीच. That's why limited खा और जास्त एक्सरसाइज करा to burn calories. But please या काही अनहेल्दी पदार्थांना अनहेल्दीच राहू दे, त्यातच त्यांची टेस्ट आहे. डिलिशियस. शेवटचा घास पिझ्झाचा तोंडात भरला. एक चतुर्थांश पिझ्झा तिच्या हातात आणि बाकी तीन चतुर्थांश त्याच्या पोटात गडप झालेले. तुम्हाला तर उद्या पुष्कळच जास्त व्यायाम करायचा आहे. पोटभर जिलेबी, प्लेटभर पिझ्झा. रिकाम्या प्लेटकडे आणि त्याच्याकडे पाहत खुदकन हसणारी ती. Of course I will. खांदे उडवत सो what हे भाव त्याच्या चेहऱ्यावर. त्या कोपऱ्यातील सेटीवर निवांत अशा संध्याकाळी एक पिझ्झा दोघात वाटून खाताना, गप्पा करत चिडवताना, हसत डोळ्यांनी दटावताना, काही सोबतीचे क्षण जगताना, सर्वांसोबत असूनही या नव्या नात्याचं वेगळेपण जपताना, सुंदर असं जग फक्त दोघांचं. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.